हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope मजेत असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Siyansh Mummaमध्ये. नेहमी हसत राहा आणि माझे व्हिडिओ जे आहेत ते बघत राहा. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे रक्षाबंधन, सो शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथं जे आहे मी आरतीचं ताट रेडी करत आहे रक्षाबंधनसाठी आणि राखी वगैरे मी घेऊन आले होते ना, ते सगळे काढून ताटामध्ये ठेवत होते. मम्मीचं कॉल आलं होतं मला, किती बोलली होती 1:30च्या नंतर जे आहे ते मुहूर्त आहे. आणि इकडं कसं गोव्यामध्ये सुट्टी नसतं शाळेला, आपल्याकडे कसं सुट्टी असतं ना, इकडं नसतं. म्हणून मी काय विचार केले की वंशला यायलाच 1:30-2:30 वाजता संध्याकाळी सेलिब्रेट करूया आपण, दुपारी छान वाटत नाही, म्हणून संध्याकाळीच आम्ही जे आहे सेलिब्रेट केलो. आम्ही जेव्हा छोटं होतो ना तेव्हा कसं सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून रेडी होऊन आधी राखी बांधायचो, मगच बाकीचे सगळे जे कामं आहेत ते करत होतो. सकाळीच राखी बांधायला खूप छान वाटतंय. आणि आताच इकडे इकडेच निघाले हे की म्हणजे रात्री मुहूर्त आहे, संध्याकाळच्या नंतर आहे, दुपारच्या नंतर आहे. ते सकाळ सकाळ बांधलेलंच मला खूप आवडतं. आम्ही लहान असताना तसंच करायचो.
हे काय
काय का ग?
का नाही?
अ? ओय, आज काय?
रक्षाबंधन.
गरमी पाहिजे.
हो.
अजून एक आहे ते तुला बांधू का म्हणाले मी, म्हणजे माहित आहे का? ओके वाला मी असं जोडीने घेऊन आले ना, हसबंड वाला असतं ना. ओके.
हा हा हे हा.
बांधू का? तुला नाही त्याला, म्हणूनच आणले मी हे.
हा.
मग जे आहेत ना ते अजून दोन आणून ना तिघांना पाठवायचं. अक्षाला.
छान आहेत बा, किती छान आहेत बघ.
हे आजाला पाहिजे, हे वंशला पाहिजे म्हणजे गणपतीचं. हे वाला.
वासून गॅसचं.
कशाचं कशाचं नाही.
छान आहे.
छान आहे. असं दे. हे लई आवडलं मला हे, आणि हे हे पण खूप आवडलंय, कारण हे असं मोठं आहे ना.
हा मला.
हे वंश त्यासाठी घेतलंय फक्त गणपतीचं, आणि हे पण कृष्णाचं आहे.
हम्म. हा. हे छान आहे.
म्हणजे काय करते, आजूला हे बांधते आणि तुला
हे एक. हा. हा हे.
फुलं नाहीत काय. ये आजा. इथे भाऊ पण आला होता आणि त्याला अजून परत जायचं होतं कामाला, त्याच्यामुळं मी जे आहे ते लवकर लवकर करून त्याला राखी बांधले आणि त्याच्यानंतर पायल जे आहे ते ह्यांना बांधली आणि वंशला सिया बांधली. आणि आमच्या शेजारची एक आली होती मुलगी छोटीशी, ती पण वंशला बांधली. तू बांधती नाही तर बांधायचं दादा.
काय तर पैसे चालेल.
काय व्हिडिओ काढायचा?
तुझं युट्यूब नीट पोच दे, तुझं युट्यूबला जातोय व्हिडिओ.
पोज द्यायचं असतं का? मग तिथे कसं कसं करायचं?
व्हिडिओमध्ये पोज दिले का?
हा, बघ आधी असं केलं.
व्हिडिओमध्ये पोज दिले का?
आता इकडे समोरून बघ.
मम्मा, मी मामा पेढा. मम्मी, काय माहिती हे पदार्थ खाते.
सिया, तू त्या साईडला थांब.
शिव, इकडे ये.
काय माहिती हे पदार्थ खाते.
सिया, तू त्या साईडला थांब.
शिव, इकडे ये.
मग पप्पा, मामा पेढा खाऊ.
खाऊ घाल मग, थांब. असं कसं करते ती?
अरे, डोक्यावरती पाणी काढत असतंय.
मी परत राखणी.
नको ग, थांब जरा.
राखी.
ये समोर ये. असं राखीवरती.
हस जरा, हस.
इकडे ये, असं ये माझ्या समोर, माझ्या समोरून, माझ्या समोर.
झालं. हो, दाखव दाखव सर.
छान आहे, छान आहे.
किती राखी आणलं बघ. मी
थोडं थोडं.
हा, तू पण खाऊन घाल.
मी खाली दे.
घे. थांब, ते खाऊ दे.
इथे.
तू खा आता.
तू खा. शिव, कसं कसं बांधायचं बघ इथं. हा, मामाला बांध म्हण.
काय झालं? किती लागते?
झालं.
मी पाया पड.
अजून बनतील ना, हो बनतील ना.
हा, इरली इरली हा.
मग दुसरं करतो.
थांब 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 हा. बिळ बिळ बिळ. इकडे ये. लवकर आत्या बनव, लवकर आत्या बनव म्हणा.
आयफोन 50 हे चॉकलेट द्याले.
हम्म.
Yes.
माझ्या गणपती तांदूळ लावू ना.
तिथं हा हा लाव. सरक शिव.
फर्स्ट टाइम बांधायला लागली.
हे तुझा आहे.
वंश, ते झुमरचं लाईट बंद कर, बंद कर. हा, लईच वाईट वाईट.
मामी बघ.
सरक शिव, शिव सरक. आ जाओ. नहीं, वो लेके आई है ना, राखी लेके आई है.
नाही.
आइए भाभी.
शूट करते. येत नाही मला. कर मग ये. <laughs> हे बोलायला लागला.
सोड दे आता, ये
वा खुश आहे.
बंद.
खुश चॉकलेट आता खुश दे.
बंद किती नको असू दे. सकाळपासून मी जे आहे ते शूट करणार होते, पण कामामध्ये बिझी असल्यामुळे शूटच नाही केले, विसरून गेले. आणि इकडं जे आहे गोव्यामध्ये ते स्कूलला सुट्टी नसतं रक्षाबंधन दिवशी. आपलं कसं कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये सुट्टी असतं ना, तसं इकडं गोव्यामध्ये सुट्टी नाही आहे. आणि तसं पण मम्मी मला कॉल केलेली होती की 1:30च्या नंतर जे आहे ते मुहूर्त आहे. सो मी विचार केली की संध्याकाळीच बांधूया. आम्ही जेव्हा छोटे होतो ना तेव्हा सकाळी उठल्या उठल्या आधी आंघोळ करून रेडी होऊन आधी जे आहे ते राखी बांधायचो, त्याच्यानंतर जे बाकीचे काम आहेत ते करायचो. पण आताच हे इकडे इकडंच असं 4-5 वर्ष झालं हे निघाले की दुपारच्या नंतर मुहूर्त आहे, संध्याकाळी मुहूर्त आहे, रात्रीचं मुहूर्त आहे आणि सकाळ सकाळी जे आहे ते बांधावं लागतं आहे किंवा पहाटे बांधावं लागतं आहे. असं जे आहे आता 4-5 वर्ष झालं हे निघालं आहे. जेव्हा आम्ही छोटे होतो ना तेव्हा असं काहीच नव्हतं की दुपारी मुहूर्त आहे, रात्री मुहूर्त आहे. सकाळी उठल्यावर आधी आंघोळ करून रेडी व्हायचो, राखी बांधायचो, नंतरच बाकीची कामं सगळं आहे ते करायचो. असो जसं आहे तसं तर ते करावंच लागतं. तुमचं रक्षाबंधन कसं गेलं? I hope चांगलंच गेलं असेल. आणि मग ब्लॉग जे आहे कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. बाय.